हे बघा, मस्त भरलेलं आहे बघा. नमस्कार, मी Sunita Burkul, cooking with Sunita Burkul तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. सगळ्यात पहिले तुम्हा सर्वांना हॅपी होली ॲडव्हान्समध्ये. उद्या होळी, मी आजच तुम्हाला होळीच्या शुभेच्छा देते. तर होळी म्हटलं की गुजिया किंवा आपण मराठीत त्याला करंजी वगैरे बोलतो, ते बनवतोय आपण होळीसाठी स्पेशल बनवतात हे. तर कसे बनवायचे एकदम सोप्या पद्धतीने मी इथे सांगणार आहे तुम्हाला. याच्यात काही ट्रि टिप्स ट्रिक्स वगैरे काही नसतं, एकदम साधे सोपी रेसिपी आहे. चला तर मग सुरुवात करू. इथे मी दोन कप मैदा घेतलेला आहे. तुम्ही इथं एक कप मैदा एक कप गव्हाचं पीठ पण घेऊ शकता. थोडंसं चवीनुसार मीठ टाकलेलं आहे मी. तर इथे आपण दोन चमचे तूप टाकतोय. तूप जास्त पण नाही घालायचं, नाही तर काय होतं की ज्यावेळेस आपण ही तळायला घेऊ भुजिया त्यावेळेस नाही तर मग ते ना फाटतील, त्याच्यामुळे फक्त दोन चमचे घ्यायचं. नाही तर तुम्ही तेलाचाही वापर करू शकता, पण ज्यावेळेस आपण हे भुजिया तळतो त्यावेळेस ते असे मस्त छान कुरकुरीत होतात. मग तुपाचा वापर केला तर छान असं सगळ्या मैद्याला लावून घ्यायचं आहे म्हणून तुपाचं म्हणून. हे बघा, मस्त असं मिक्स करून झालेलं आहे. बघा, अशी मुठ्ठी तयार झाली पाहिजे. आता याच्यामध्ये आपण थोडं थोडं पाणी घालून याचा घट्टसर गोळा तयार करून घ्यायचा आहे. आपण पुऱ्यांना करतो त्याच्यापेक्षा पण थोडा घट्ट करायचा, म्हणजे मग ज्यावेळेस आपण भुजियांना आकार देऊ ते छान येतात मग आकार. थोडं थोडं पाणी टाकून छान मस्त मळून घ्यायचा हा गोळा. हे बघा, असं मस्त मळून घ्यायचं आता आपल्याला. हे बघा, असं नरम मळून घ्यायचं एकदम. आता हे आपण दहा ते पंधरा मिनिटासाठी साईडला ठेवू. इथे मी खवा घेतलेला आहे, हा मी विकतचा खवा घेतलेला आहे. आता आपण गरम करून घ्यायचा. कधी पण तुम्ही जर विकतचा खवा जर घेणार असाल तर तो छान असा गरम करून घ्यायचा. हे बघा, इथे आता आपला मावा मस्त परतवून झालेला आहे. परतवण्याचं कारण एकच असतं की हा जो आपला मावा आहे हा मार्केटमधला असतो, त्याच्यामुळे हा परतवून घेणं गरजेचं असतं. त्याच्याने त्याची चव पण दुपटीने वाढते. घरी जर तुम्ही मावा बनवत असाल तर मग तो नाही परतवला तरी चालतो. आता हा आपण पूर्ण थंड करून घेऊ.
आता मी इथे एक एक वाटी म्हणजे एक एक मूठ असे काजू, बदाम, पिस्ते घेतलेले ते. आता हे आपण बारीक चॉप करून घेऊ. तुमच्याकडे चॉपर असेल तर चॉपरने करू शकता तुम्ही. असं बारीक करून घ्यायचे. आता हे आपलं आतमधलं स्टफिंग आहे, त्याची तयारी करते मी. आता आपण इथे हे जे ड्रायफ्रूट्स घेतलेले ते थोडंसं एक चमचा तूप टाकून सर्व परतवून घ्यायचे. पिस्ते, बदाम आणि काजू. त्याचबरोबर आता याच्यामध्ये आपल्याला हे किशमिश पण टाकायचे. किशमिश नंतर इथे मी सुका नारळाचं एक खोब वाटी घेतली नारळाची, सुकं खोबरं त्याचा किस करून घेतलेला आहे. त्याच्याने काय होतं की हे जे आपलं आतमधलं स्टफिंग आहे त्याची चव खूप छान लागते. बघा इथे मस्त असं भाजून झालेलं आहे. याच्यामध्ये आपण जे सुकं खोबरं घातलेलं आहे ते त्याऐवजी तुम्ही इथे जे नारळाचा चुरा भेटतो आपल्या बाजारामध्ये तो वापरला तरी चालतो, पण याची चव मस्त लागते. आता हे आपण गॅस बंद करून काढून घेऊ एका बाउलमध्ये. तर हे पूर्ण थंड होऊ द्यायचं आपल्याला. तर आपण इथे एक टीस्पून तूप घालतोय.
इथे आता मी वन बाय फोर कप रवा घेतलेला आहे, तो छान भाजून घ्यायचा. म्हणजे साधारण दोन चमचे असेल आपले नॉर्मल जे आपण पोहे खातो त्याच्यापेक्षा थोडा मोठा चमचा असेल तर ते दोन चमचे घ्या. हा रवा छान भाजून घ्यायचा आपल्याला. हे बघा, इथे रवा छान असा भाजला गेलेला आहे आपल्याला. आता आपण हे जे ड्रायफ्रूटचं मिश्रण करून घेतलेलं होतं ना, त्याच्यातच हा घालायचा आहे. एकत्र करून घ्यायचं आता आपल्याला हे सगळं छान असं पूर्ण एकत्र करून घ्यायचं. आता हे पूर्ण थंड झालेलं आहे, रवा घातलेला होता आपण, त्याच्यामध्ये आपण हा जो खवा परतवून घेतला होता हा टाकून घ्यायचा. छोटी इलायची कांडून घेतलेली आहे, साखर, पिठी साखरेचा वापर केलेला आहे मी इथे. तुम्ही पाहिजे तर गुळाचाही वापर करू शकता, गुळाची पावडर भेटते ती. हे छान असं सगळं हातानेच मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे काय होतं की ते छान एकजीव होतं. मग लक्षात ठेवा, हे जे मिश्रण आहे ना आपण केलेलं, हे तुम्ही थंड झाल्यावरच सर्व याच्यात मावा साखर घाला, नाही तर मग काय होईल की त्याला पाणी सुटतं मग. आणि हे जर उरलं तर याचे तुम्ही पेढे वगैरे पण बनवू शकतात, छान लागतात हे मिश्रण उरल्यावर. त्याचे पेढे करा, नाही तर मग त्याची थंडाईची कुल्फी बनवा. कुल्फी मी तुम्हाला करून दाखवते, कुल्फी पण छान लागते याची. होळीमध्ये काय असतं की मुलं एवढ्या गरमीमध्ये होळी खेळतात ना, मग त्यांना असं काहीतरी थंड मस्त जर दिलं ना कुल्फी वगैरे तर ते खुश होतात मग. बघा, इथे आपलं हे मिश्रण तयार झालेलं आहे. आता आपण हे जे मळून घेतलेलं पीठ होतं ना, ते एक दोन मिनिटासाठी पुन्हा वापस असं मळून घ्या. म्हणजे काय होतं की जे वरती असं थोडंसं कडकपणा येतो किंवा पापडी बोलतो आपण त्याला, ते पण मोडल्या जाते मग.
हे बघा, मस्त असं पीठ पण भिजलेलं आहे आपलं. हे बघा, आता मी तुम्हाला इथे तीन प्रकारचे दाखवणार आहेत की कशा करायच्या करंज्या त्या. तर इथे आपण स्टफिंग भरून घेतलेलं आहे आणि हे जे आहेत ना टोक, हे यांना पाणी लावायचं, म्हणजे मग काय होतं की ज्यावेळेस आपण तळायला घेऊ त्यावेळेस मग त्या फुटणार नाही. छान असं पूर्ण पॅक करून घ्यायचं आहे. बघा, असं पॅक करून घ्यायचं. तर हे जे टोक आहेत ना हे असं वरती करायचं आणि मग इथे असं दाबत चालायचं. हे जे आहे असं वरती करायचं आणि दाबत चालायचं. बघा, अशी पूर्ण डिझाईन तयार होते. मग असे दाबत चालायचे. एकदम सोपी पद्धत आहे ही. जर तुम्हाला ही पद्धत जर अवघड वाटत असेल तर मग आता आपण इथे दुसरी पद्धत बघतो. आता हे जे आहे ना हे असं मोल्ड करायचं, म्हणजे दाबून घ्यायचं, छान पॅक दाबून घ्यायचं. म्हणजे मग काय होतं की याच्यात हवा नाही भरली जात आणि तळताना फुटत नाही. मग आता तुम्हाला माहितीच असेल, हे जे आहे ही फिरकी ही आपल्या सगळ्यांकडे असते. आपल्या आई व आईकडे आजीकडे ह्याच असायच्या, याच्यानेच ते सांजाऱ्या वगैरे बनवायच्यात. तर ही पद्धत मी तुम्हाला आता दाखवते. ही दुसरी पद्धत आहे, असं कडेने घ्यायचं. हे बघा, ही जी आहे ही आपली दुसरी पद्धत आहे. ही आपले आई आजी वगैरे त्या होत्या ना त्या वापरायच्या ही पद्धत. आता तिसरी पद्धत दाखवते तुम्हाला. तर तिसरी पद्धत म्हणजे आपला काटे चमचा, त्याच्याने बघा अशी डिझाईन करत चालायची, हलक्या हाताने करायची, म्हणजे जेणेकरून आपलं करंजी पण फाटणार नाही. हे बघा, अशी छान दिसते ही पण. बघा, आता आपण इथे एक एक करून सगळ्या तळून घ्यायचं आहे. तेल जास्त गरम नाही करायचं आपल्याला इथे.
हे बघा, असं स्लो गॅसवर सगळ्या अशा तळून घ्यायच्यात आपल्याला. काय होतं की आपण जे काठ आहेत ना असे हे करून घेतलेले त्यांना मग ते कच्चे राहू नये म्हणून मग इथे स्लो गॅसवर आपल्याला हे तळून घ्यायचे आहेत. हे बघा, मस्त भरलेले आहे बघा, छान. बघा इथे आपले मस्त गुजिया बनवून तयार झालेले आहेत. इथे आपण माव्याचा वापर केलेला आहे. हा मी बाजारातून आणलेला मावा आहे, तुम्ही घरी बनवू शकता. आणि बाहेरून जो मावा आणतो आपण तो पहिले गरम करून घ्यायचा, म्हणजे तो त्याची टेस्ट ही दुपटीने वाढते मग. आणि इथे जर तुम्हाला माझे व्हिडिओ जर आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा आणि जास्तीत जास्त सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण लवकरच भेटू पुढच्या रेसिपीला, तोपर्यंत नमस्कार.